हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? खूप दिवसानंतर आज मला वेळ मिळाला आहे थोडासा आणि मला काहीतरी छान शेअर करायचं आहे म्हणून मी आज आली आहे. तर झाले असं की काही दिवसापूर्वी थोडी तब्येत बरी नसल्यामुळे मी डॉक्टरांकडे गेले होते आणि ॲज it is डॉक्टरांकडे तो छान असा वजनाचा काटा असतो आणि आपण किती नाही म्हटलं तरी आपली इच्छा होते की आपण जाऊन ते वजन चेक करावं, म्हणून मग मी न राहून माझं वजन चेक केलं. आता तुम्ही माझ्याकडे बघून समजू शकता की बऱ्यापैकी वजन असेल आणि तसंच मग मी चेक केलं क्युरिओसिटी म्हणून, तर तो वजनाचा काटा ज्याप्रमाणे वरती चढत होता ना त्याप्रमाणे मला असं धडधड धडधड होत होतं आणि फायनली बघितलं तर 73 kg age sorry वजन. आणि मग माझ्या लक्षात आलं की आता BP, sugar, thyroid किंवा अजून सगळे जे काही आजार आहेत ते असे आतुरतेने माझी वाट बघत असेल की कधी मी हिला जाऊन पकडू, कारण अशा स्टेजवर आपण येऊन थांबलो आहे तर त्यासाठी आपण आधीच काळजी घेतलेली बरी, ह्याचं मला तेव्हा प्रचिती झाली. अशी खूपदा होते, आपण खूपदा ते करतो आणि परत ते म्हणजे राहून जातं, पण तसं नाही केलं पाहिजे हे माझ्या तेव्हा लक्षात आलं की आता आपल्याला खरोखर गरज आहे स्वतःची काळजी घ्यायची. आणि मग मी एक छानसा माझ्या शेजारी एक योगा ॲरोबिकचा क्लास आहे तो जॉईन केला आहे आणि त्यामध्ये मला खूप जास्त हेल्प एका गोष्टीने केली. आणि माझं तुम्हाला विश्वास नाही बसणार की साधारण 8 ते 10वा दिवस असेल साधारण हा माझं 3 किलो वजन कमी झालं आहे. मी 70वर येऊन थांबली आहे. तर योगा ॲरोबिक ऑफकोर्स त्याचा म्हणजे उपयोग होतो किंवा फायदा होतोच, पण त्याबरोबर मी काही ड्रिंक्स घेते, त्या ड्रिंक्सचा मला खूप जास्त फायदा झाला असं मला जाणवलं आहे. आणि मग मला असं वाटलं की माझ्या ज्या खूपशा मैत्रिणी असतील किंवा मित्र असतील जे हे सगळं करतात, पण तरी पण असं एक छोट्या छोट्या गोष्टींनी त्याला हेल्प म्हणा किंवा थोडंसं बूस्ट करण्यासाठी जर काय आपण त्यांना सांगू शकलो तर आणखीन बेटर. आणि मला स्वतः त्याचा रिझल्ट चांगला मिळाला. आणि फार काही करायचं नाही आहे, अगदी डेली रुटीनमध्ये छोटे छोटे बदल करायचे आहेत तेवढेच करायचे आहेत. तर एक ड्रिंक आहे, एक नाही म्हणू शकत मी, 7 प्रकारचे 7 DetoxDrinks आहेत जे मी अक्षरशः तुमच्यासाठी असे लिहून ठेवलेत. त्यापैकी हे एक ड्रिंक होतं जे मी मगाशी घेतलं आणि आता हे परत दुपारी घेणार आहे. आता जे मी ड्रिंक्स तुम्हाला सांगणार आहे तुम्ही अल्टरनेट घेऊ शकता, दिवसातून 2 वेगवेगळ्या प्रकारे घेऊ शकता किंवा जसं तुम्हाला सोयीचं पडेल तसं तुम्ही ते घेऊ शकता. हेल्दी राहायचं आणि वजन पण कमी करायचं आहे ना, तर हा प्लॅन तुम्ही परफेक्ट करून बघा, तुम्हाला अगदी छान रिझल्ट येईल. कारण मी गेले 2 आठवडे हे जे काही डिटॉक्सचे ड्रिंक आहेत ते घेते आणि तुम्हाला विश्वास नाही बसणार, मी 8 ते 10 दिवसात माझे 3 किलो वजन कमी झाले, म्हणजे 73 होतं आता 70वर आले आणि मला खूप छान रिझल्ट आला म्हणून म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूया. तर हे 7 ड्रिंक्स आहेत जे तुम्ही कसे अल्टरनेट घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे, दिवसात जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. पण मोस्टली जर तुम्हाला याचा चांगला रिझल्ट हवा असेल तर तुम्ही हे जे काही ड्रिंक्स आहेत ते रिकाम्या पोटी आणि सकाळी घ्यायचे आहेत. तर त्यामध्ये मी 7 ड्रिंक्स सांगते. त्यातलं पहिलं ड्रिंक असं आहे, मी सगळं लिहून घेतले त्यासाठी परत मी विसरेन म्हणून. तर पहिलं एक ड्रिंक सांगते तुम्हाला. पहिलं ड्रिंक आहे लेमन हनी वॉटर. आता त्यासाठी करायचं काय आहे, 1 ग्लास पाणी घ्यायचं आहे. आता ते पाणी असं असावं की खूप गरम नाही किंवा खूप थंड नाही, कोमट हवं आहे. तर एक ग्लास पूर्ण कोमट पाण्यामध्ये आपल्याला अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे आणि 1 चमचा मध, असं सगळं मिक्स करून ते प्यायचं आहे. हे पाणी पिताना सिप सिप प्यायचं, म्हणजे आपण असं कसं पटकन पितो तर त्या प्रकारे हे पाणी पिलं जात नाही. हे पाणी अगदी चहा कसं आपण घेतो त्या प्रकारे हे पाणी थोडं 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 प्यायचं. आता ह्यानी होतं काय, ह्यातून ना फॅट बर्निंगची जी प्रोसेस आहे आपली ती लवकर होते. आता तुम्हाला ह्याच्यावर अवलंबून नाही राहून चालणार. हे सगळे ड्रिंक तुम्ही घ्यायचे आणि त्याबरोबर अर्धा एक तासाचा योगा, एक्सरसाइज म्हणा किंवा वॉक म्हणा, हे सगळं तुम्हाला डेली रुटीनमध्ये करायचंच आहे. पण ह्यानी होणार काय, थोडं बूस्ट मिळेल तुमचं जे काय तुम्ही प्रयत्न करताय स्वतःला हेल्दी ठेवण्यासाठी, त्यामध्ये ह्या ड्रिंक्सची तुम्हाला हेल्प होणार आहे. दुसरं ड्रिंक सांगते, कुकुंबर मिंट डिटॉक्स. आता ह्यामध्ये आहे काय, आता कुकुंबर म्हणजे काय, काकडी. चला आता ह्याचं आपल्याला एक ड्रिंक करायचं आहे. आता दुसरा दिवस म्हणजे दुसऱ्या दिवसाचं ड्रिंक आहे. हे अल्टरनेट तुम्ही कसंही करू शकता, म्हणजे असं नाही की तुम्हाला मी सांगते त्याच हिशोबाने करायला पाहिजे असं काही नाही आहे. तर त्यासाठी करायचं काय, 1 लिटर पाणी, तुमच्याकडे पाण्याचा एक जग असेल 1 लिटरचा, तर त्या पाण्याच्या जगमध्ये तुम्हाला काकडीचे तुकडे टाकायचे आहेत. साधारण 7-8 काकडीचे तुकडे टाका, त्यामध्ये पुदिन्याचे पाने टाका, लिंबाचे तुकडे अख्खे टाकायचे, म्हणजे आपण पिळून जे काय आपली साल आपण बाहेर काढतो ती साल काढायची नाही, ती त्यामध्येच टाकायची. हे सगळं पाणी रात्रभर छान स्टोअर करायचं आणि मग जेव्हा सकाळी तुम्ही उठणार तेव्हा हे सकाळी अनुशापोटी हे पाणी प्यायचं. ह्याने होतं काय, हे सगळं पाणी रात्रभर ठेवल्यामुळं आपोआपच ह्यात चांगल्या प्रकारचे बॅक्टेरियाज तयार होतात, ज्यामुळे आपल्या इम्युन सिस्टीम चांगली राहायला मदत होते. वॉटरमुळे ना आपलं शरीर एकंदरीत शांत राहतं किंवा थंड राहतं आणि पचनशक्ती चांगली होते, मेटाबॉलिझम वाढतं आणि आपोआपच हे फॅट बर्निंगसाठी म्हणा किंवा वजन कमी होण्यासाठी ह्या गोष्टींचा उपयोग होतो. तर दुसरे बघूया. आता आपल्याला सकाळचं ना पाणी तर आपण घेतोच, पण चहा घ्यायचं खूप क्रेविंग होतं आणि चहा तर मोस्टली आपण महाराष्ट्रीयन लोकं कंपल्सरी चहा घ्यायचा असतो. पण मी काय म्हणते, जर आपल्याला वजन कमी करायचं आहे, स्वतःची काळजी घ्यायची आहे, तर थोडंसं आपण काय म्हणू त्याग करू शकतो, पण त्यात पण आपण एक हेल्दी टी घेऊया. तर त्या टीचं नाव मी तुम्हाला सांगते. तर जिंजर सिनेमन टी म्हणतो त्याला आपण, म्हणजे दालचिनीची आणि आल्याची चहा असं आपण त्याला म्हणू शकतो. तर ती कशी करायची मी तुम्हाला सांगते. 2 ग्लास पाणी घ्यायचं, 2 ग्लास पाण्यामध्ये अर्धा आलं खिसून घालायचं, त्यामध्ये 1/4 किंवा 1/4, आता तुम्हाला कसं कळेल, तुकडा म्हणा किंवा 1/4 पावडर, दालचिनीची पावडर 1/4 चम्मच ती टाकायची त्यामध्ये आणि व्यवस्थित उकळवून घ्यायचं. आता तुम्ही ह्यामध्ये जर कन्फ्यूज होऊ नका, कारण हे सगळं मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही त्यामध्ये चेकआउट करू शकता. आता हे सगळं आपण व्यवस्थित उकळवलं की 2 ग्लास पाण्यामधला 1 ग्लास पाणी होणार. जेव्हा ते उकळवून आपण ते हे करणार तेव्हा व्यवस्थित उकळवू द्यायचं, 1 ग्लास पाणी घ्यायचं आणि तो जो चहा होणार तो छान सिप सिप प्यायचा. वेट लॉस बर्निंगसाठी परफेक्ट आणि उत्तम हा ड्रिंक होऊ शकतो किंवा उत्तम चहा होऊ शकतो. ह्याचं जे काही प्रमाण आहे ते परफेक्ट जर असेल ना तर वजन प्रचंड वेगाने कमी होतं, असा माझा अनुभव आहे. तुम्ही नक्की करून बघा. चौथी ड्रिंक बघूया, त्यामध्ये आहे ग्रीन टी विथ लेमन. आता आपल्याला करायचं काय, तुम्हाला माहिती आहे ग्रीन टीचे पाऊच मिळतात. आता ते कोणत्या कंपनीचे आहेत किंवा कोणत्या ब्रँडचे आहेत जसं काही आपल्याला देणं घेणं नाही आहे. कोणत्याही ब्रँडचा ग्रीन टीचे जे पाऊच मिळतात ते कोमट पाण्यामध्ये आपण तो ग्रीन टीचा पाऊच डीप करायचा आणि त्यामध्ये आपल्याला साधारण अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे आणि तो मिक्स करून आपण सिप सिप प्यायचा आहे. आता ह्याचा फायदा काय होतो, ह्याचा फायदा हा होतो की त्यामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर असतात आणि पोट आपलं दिवसभर हलकं राहतं. ग्रीन टीमध्ये ऑलरेडीच अशा प्रॉपर्टीज खूप आहेत की ज्यामुळे आपल्या शरीरात जे काही टॉक्सिन असतं किंवा दिवसभर जे काही आपल्याला असं जड वाटत असतं तर ते सगळा जो प्रॉब्लेम आहे तो सकाळच्या एका कपच्या, तो ग्रीन टीच्या एका कपाने सॉल्व्ह होतो आणि दिवसभर आपल्याला छान फ्रेश वाटतं. आता पाचवी ड्रिंक बघूया, ॲपल सायडर व्हिनेगर ड्रिंक. आता तुम्ही जेव्हा मेडिकलमध्ये जाल किंवा कोणत्याही स्टोअरमध्ये जाल तिकडे जर तुम्ही ॲपल सायडर व्हिनेगर म्हणून सांगितलं तर ते तुम्हाला अशी छानशी बाटली देतात. ती बाटली किंवा ते जे बॉटलमध्ये ते ड्रिंक मिळेल तुम्हाला ॲपल सायडर व्हिनेगर, ते एका ग्लास पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये किंवा साध्याही पाण्यामध्ये तुम्ही घेतलात तरी 1 चमचा चालेल. रोज सकाळी हे ड्रिंक घ्यायचं. ह्यानी होतं काय की जी काय क्रेविंग होते ना आपल्याला दिवसभर, हे खाल्लं तरी ते खायचं आहे ते खायचं, जे क्रेविंग होते खाण्याची ती क्रेविंग कमी होते आणि पचनशक्ती सुधारते. म्हणजे आपल्याला जे काही अपचन होतं किंवा पित्ताचा त्रास होतो किंवा ओव्हरऑलच एक जे जड पण आपल्या शरीराला जाणवतो तो कमी होतो आणि खूप क्रेविंग जे होणार आहे ती कमी होते. मग आपोआपच आपलं वजन असं पण थोडं कंट्रोलमध्ये राहील. तर ही होती आपली पाचवी ड्रिंक. तर सहावी ड्रिंक बघायची आहे, जिरा वॉटर. एक साधा सोपा उपाय, संध्याकाळचा 1 ग्लास पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये 1 चमचा जिरे ठेवायचे, ते रात्रभर छान भिजू द्यायचे, व्यवस्थित भिजले जातात, पाण्यामध्ये त्याचा पूर्ण अर्क उतरतो. सकाळी तेच पाणी छान पातेल्यामध्ये घ्यायचं, गरम करायचं, कोमट करायचं आणि ते पाणी सिप सिप करून प्यायचं आहे. आणि ह्यानी होणार काय, छान पचनशक्ती आपली सुधारते, पोट हलकं राहतं, फॅट लॉस व्हायला मदत होते. किती सोपे सोपे उपाय आहेत आणि हे आपण आता करायचे आहेत कारण आता आपल्याला गरज आहे.
सातवा आणि शेवटचा ड्रिंक बघूया, टर्मरिक डिटॉक्स. आता ह्यामध्ये काय करायचं आहे, 1 ग्लास कोमट पाणी घ्यायचं आहे. 1 ग्लास कोमट पाण्यामध्ये अर्धा चमचा हळद. आता मी तुम्हाला सजेस्ट करेन की ही हळद घरी आपण तयार केलेली असेल तर आणखीन चांगली, आयुर्वेदिक दुकानातून तुम्ही घेतली तर चांगली. आता नॉर्मली जे आपण दुकानातून यूज करतो त्यामध्ये थोडं केमिकल असण्याची शक्यता असते, त्यामुळं थोडी घरात तयार केलेली हळद असेल तर चांगली. तर ती हळद अर्धा चमचा आणि त्यामध्ये आपल्याला साधारण 1 चमचा मध घ्यायचा आहे, छान मिक्स करायचं आहे आणि ते सिप सिप प्यायचं आहे. ह्यानं शरीरात सगळं जे काही टॉक्सिन आपल्या भरलेले असतात, कारण हळद ऑलरेडीच एक काय म्हणू मध्ये ऑलरेडीच एवढ्या सगळ्या प्रॉपर्टी आहेत, त्यामुळं होतं काय की छान आपलं शरीर सगळं डिटॉक्स होतं आणि इम्युनिटी आपली वाढते. त्यामुळं आपण हे सगळे ड्रिंक्स जे मी आता तुम्हाला सांगितले ते तुम्ही नक्की पिया आणि करून बघा. आता फार काय करायचं नसतं, सकाळी एक अर्धा तास किंवा 10 मिनटं आपण स्वतःसाठी देऊ शकतो, तेवढ्यामध्ये ते ड्रिंक पिऊन घ्या, थोडंसं योगा एक्सरसाइज करा, स्वतःची काळजी घ्या. कारण आता झालं आहे असं की आपण ज्या काय आता ह्या वातावरणात राहतो त्यामध्ये फार काही छान असं नाही आहे, त्यामुळं आपल्याला जे काही स्वतःसाठी चांगलं करता येईल तेवढं आपण करायचं आहे. आपण हेल्दी राहायचं आहे आणि आपण हेल्दी राहणार म्हणजे आपलं कुटुंब हेल्दी राहणार. तर त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. आणि या ड्रिंकचा मला स्वतः खूप उपयोग झाला म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर केला. तर या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला नक्की सांगा. आणि असे जर अजून छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील किंवा जर माझ्याकडून अजून काही वेगळं तुम्हाला बघायचं असेल, आपल्या रेसिपी व्हिडिओ तर अजून येणारच आहेत, पण अशा पण काही गोष्टी पाहिजे असतील तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ह्याविषयी तुम्हाला अजून काय माहिती असेल तर मला नक्की सांगा. आणि हे जे काही मी तुम्हाला ड्रिंक सांगितले आता ते सगळे डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे त्यामध्ये तुम्ही ते चेक करू शकता. आणि हेल्दी राहा, हॅपी राहा आणि खुश राहा.